नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी बोली भाषानिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 27 फेब्रुवारी हा कविवर्य कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस. हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने मराठी भाषेच्या बोलीभाषाविषयी जाणून घेऊया. भाषा हे विचार, भावना व्यक्त करण्याचे प्रभावी माध्यम आहे. दर थोड्या अंतरावर भाषा बदलते असे मानले जाते. महाराष्ट्रात मराठी ही मूळ भाषा असली तरी ती प्रत्येक विभागात, जिल्ह्यात मराठी बोलण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्या मराठीच्या बोलीभाषा आहेत. महाराष्ट्राच्या आदिवासी भागात तेथील स्थानिक बोलीभाषा संवादासाठी वापरली जाते. या बोलीभाषामुळे मूळ प्रमाण भाषाही समृद्ध होत असते. महाराष्ट्रात सुमारे 60 ते 70 बोलीभाषा आहेत. गेल्या काही दशकामध्ये मराठीच्या विविध बोलीविषयी सर्वसामान्य वाचकांच्या मनात कुतूहल वाढत आहे. तसे पाहिले तर स्वातंत्र्यपूर्व काळातही बोलींना लेखनात थोडेफार स्थान देण्याची प्रवृत्ती रविकिरण मंडळ काळातील प्रादेशिक वाङ्मयात होती. पण साठोत्तरी साहित्यात ती प्रवृत्ती विशेष लक्षणीय ठरली. त्यामागे वास्तववादी दृष्टिकोनाचा आग्रह होता. त्यामुळे दलित ग्रामीण साहित्यात बोलींचे उपयोजन मोठ्या प्रमाणात होऊ लागले. भाषा दर 12 कोसावर बदलत असते असे म्हणतात. त्यामुळे महाराष्ट्रात बोलींचा मोठाच विविधढंगी फुलोरा पाहायला मिळतो. नागपुरी, वऱ्हाडी, खानदेशी, अहिराणी, मालवणी, कोकणी, कोल्हापुरी आदी प्रादेशिक बोलीबरोबरच जातिविशिष्ट तसेच व्यवसायनिष्ठ अशा बोलीही आढळतात. साठोत्तर कालखंडात उद्धव शेळके यांनी धग 1960, मनोहर तल्लाल यांची माणूस 1963 या कादंबऱ्या त्यातील वऱ्हाडी बोलीमुळे उठून दिसल्या होत्या. मराठी साहित्याचा 10 दिशांनी विस्तार करणाऱ्या या बोलींच्या बहराचे आपण मोकळेपणाने स्वागत करावयास हवे. आजचे लेखक बोलीकडे केवळ चून म्हणून नाही तर रंजनाचे साधन म्हणून पाहत नाहीत. व्यक्ती आणि समाजमन यांची बोलीशी जुळलेली नाळ या लेखनातून लक्षात येत आहे. त्यामागे कलात्मकता अपरिहार्य आहे, तशीच सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीची भावनाही आहे. आज आपण मराठी भाषा दिनानिमित्त बोलीभाषाविषयी मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.